मडक्यातली पोपटी तुम्ही सगळ्यांनीच पाहिली असेल, बनवली सुद्धा असेल, पण आज आपण प्रेशर कुकरमध्ये पोपटी बनवणार आहोत. तर चला जराही उशीर न करता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पोपटी बनवण्यासाठी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये 3 मोठे चमच आपण चिकन मसाला घालूया. नेहमीपेक्षा मसाले थोडे जास्तच वापरायचे आहेत. यामध्ये आता 2 मोठे चमच आपण लाल तिखट घालूया, 1 छोटा चमच हळद आणि अर्धा चमच मालवणी मसाला माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून मी घातलेला आहे. पाव चमच आपण जिरे पावडर घालूया. आता या चिकनवर चवीनुसार मीठ घालूया आणि 1 चमच आलं लसूण पेस्ट, 1 चमच दही, दही ऑप्शनल आहे यामध्ये, आणि असा उभा जाड चिरलेला कांदा, तर कांदे मी इथे 2 वापरलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण मस्त असं एकजीव करून घेऊया आपण. तर अशा प्रकारे मसाले आपण चिकनला व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आता हे चिकन आपण 1-1.5 तासासाठी मॅरिनेट करत ठेवूया. चिकन मॅरिनेट होतोय तोपर्यंत आपण वालाच्या शेंगांना मसाला लावून घेऊया. इथे मी 1.5 किलो वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यातील पाणी नितळून घ्यायचं आहे. आता या शेंगांमध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. आपण चिकनला सुद्धा मीठ लावलेलं आहे. आता यामध्ये मसाला घालूया. तर लाल तिखट घेतलेला आहे 2 चमच. मीठ आणि मसाला आपण शेंगांना चव येण्यापुरतंच घातलेला आहे. मीठ आणि मसाला सर्व शेंगांना लागेल असं आपण एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे शेंगांना मीठ आणि मसाला आपण लावून घेतलेला आहे. शेंगांसाठी हा आपल्याला भामरूटचा पाला लागणार आहे. पाला मी गावावरून आणलेला आहे, त्यामुळे थोडासा काळा पडलेला आहे. आता कुकरमध्ये पोपटी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला प्रेशर कुकर लागणार आहे. तर इथे मी 10 लिटरचं प्रेशर कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये सगळ्यात खाली आपण भामरूट ठेवूया. अशा प्रकारे भामरूट लावलेला आहे आपण कुकरमध्ये. यावर आता आपण शेंगा घालूया, वालाच्या शेंगा ज्या मसाला लावून ठेवलेल्या आहेत त्या. तर आता भांबरूटवर अशा प्रकारे शेंगांचा थर लावायचा आहे. तर अशा प्रकारे असं जाडसर आपण शेंगांचा थर लावून घेतलेला आहे. आता या शेंगांवर मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे. आता या चिकनमध्येच अंडी घालूया. तर अंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता पुन्हा बाजूला भामरूट लावायचं आहे, कुकरच्या बाजूला लावायचं आहे, चिकनवर भामरूट नाही घालायचं आता.
अशा प्रकारे भामरूट लावायचा आहे कुकरला. आता पुन्हा आपण शेंगांचा थर घालूया. आता आपण 2 चमच ओवा घेतलेला आहे. ओवा थोडासा हातावर क्रश करून घालूया आपण शेंगांवर, कारण शेंगा पचण्यासाठी सोप्या जातील. आणि पुन्हा एकदा आपण शेंगांवर चिकनचा थर लावणार आहोत. परत या चिकनमध्ये 3 अंडी ठेवूया. आता पुन्हा चिकन आणि अंड्यांवर शेंगांचा थर येणार आहे. तर इथे आता आपण उरलेल्या सर्व शेंगा घालून घेऊया. पुन्हा एकदा या वरच्या शेंगांवर ओवा घालूया आणि शेवटला आता भामरूटचा थर लावून आपण कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवर ठेवणार आहोत. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि 20 मिनिटं आपण या शेंगा शिजू देणार आहोत. 20 मिनिटांनंतर गॅसवरून कुकर उतरलेला आहे. कुकरमधील प्रेशर निघून गेल्यावर आपण त्याचं झाकण काढलेलं आहे आणि आता या शेंगा एका मोठ्या भांड्यामध्ये आपण ओतून घेऊया. सुरुवातीला आपण यावरचा जो पाला आहे तो काढून टाकूया आणि कुकर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण पलटी करून घेऊया. आता पोपटीवरील आपण सर्व पाला काढून घेऊया आणि गरम गरम पोपटी खाण्याचा आनंद लुटूया. तर अशा प्रकारे पोपटी करून पहा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आजचा आपला पोपटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.